घेण्याचा ठरवलं. त्याचबरोबर माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली की जे आपल्या बहुजन समाजामध्ये जे तळागाळातून काम कार्यकर्ते करतात, पॅन्थरपासून जे कार्यक्रम कार्यकर्ते जे काय काम करतात, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे असतील, गवई गटाचे असतील किंवा अनेक <clears throat> संघटक पक्षातील नेत्यांचा सत्कार या ठिकाणी घ्यावा असे मलाही थोडंफार वाटलं. त्यामुळे मी प्रज्ञावान गायकवाड आणि विजय होळे यांना असं सांगितलं की आपण भीमशक्ती पॅन्थर पुरस्कार करू. त्याचबरोबर संविधानाचे रक्षक जे काय आहेत, संविधानावरती आवाज उठवण्यात जे विद्यार्थी, जे युवक प्राधान्य देत असतात त्यांचाही आम्ही या ठिकाणी सत्कार करतोय. विद्यार्थी सन्मान, ज्या ज्या आपल्या समाजामध्ये शोषित पीडित विद्यार्थी घडत असतो त्याचाही एक स्वाभिमान आणि आम्हाला अभिमान असावा ह्या अनुषंगाने मी विद्यार्थी सन्मान पुरस्कार द्यावा हेही त्यांना सूचित केलं. त्याचबरोबर भीमशक्ती रणरागिणी की ज्या महिला आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होत असतात त्यावेळेस आवाज उठवण्यासाठी ज्या महिला पुढे येतात त्यासाठी भीमशक्ती रणरागिणी हेही पुरस्कार देण्याचा ठरवलेला आहे. भीमयोद्धा पुरस्कार, भीमा कोरेगाव या ठिकाणी दंगल झाली त्या प्रसंगी संजय वाघमारे यांनी मिलिंद एकबोटेंना काळं फासले. असे जे काही धडाडीचे समाजामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत यांच्यासाठी साहेब आपण खूप भीमशक्तीच्या संघटनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही तिघांनी ऑर्गनाईज केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला साहेब आपली तब्येत मी स्वतः डोळ्यांनी पाहिली, आज अनेक नेते पा पाहिले मी. या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी गेले आठ एकोणीस वर्ष हंडोरे साहेबांबरोबर काम करत आहे, कारण मी साहेबांसारखा असा नेता पाहिला नाही. मला आज एक रडू वाटतं की या ठिकाणी नेता जर अरे नेते घरात असतात, झोपतात, परंतु मला वहिनींनी सांगितलं, विजयदादा तुम्हाला साहेबांनी परत बोलवले, तुम्ही मुंबई पुण्यावरून आलात, तुम्ही तळा साहेबांबरोबर तुमचं प्रेम आहे, साहेबांनी एक ऊर्जा जी आमच्यात मिळवून दिली तशीच कंटिन्यू साहेबांनी आम्हाला एक ऊर्जा द्यावी. परंतु साहेब एवढे तापीने पानपानले, अरे एखादा नेता म्हणला असता जा तू कोण कुठला, माझी तब्येत ठीक नाही, परंतु हा माझा नेता, मी ह्या नेत्याबरोबर महाराष्ट्रात काम करत असताना हंडोरे साहेबांची जी काही परिस्थिती मी स्वतः डोळ्यांनी पाहिली. साहेब आजार जरी आज साहेब तापीने पानपानले तरी साहेब औरंगाबाद, लातूर, नांदेड, कोल्हापूर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतात, जेणेकरून हा नेता समाजाच्या कंटिन्यू पाठीमागे राहणार आहेत. परंतु साहेब आपण आले या ठिकाणी मी आपले मनोगत व्यक्त करतो. या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात यावा.